उपमुख्यमंत्री आदेश देतात, एखादा बार तोडायला लावतात आणि त्याच्यानंतर तो तशाच प्रकारचे अनेक बार ठाण्यात सुरू राहतात. हे खेदजनक आहे.
बार वाढत आहे. अंजली दमानिया देखील ठाण्यामध्ये देखील अनेक बार.
मला असं वाटतं की अंजली दमानिया ताईंची मी स्टेटमेंट ऐकलेली आहे, त्यांनी ठाण्यात उल्लेख केलेला आहे आणि सन्माननीय राजसाहेबांना त्यांनी विनंती केलेली आहे की हे बार बंद व्हावेत. त्यांनी जी आहे नक्कीच आम्ही महाराष्ट्र सैनिक ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आम्ही उद्या ठाण्याचे पोलीस आयुक्त आहेत त्यांची भेट घेऊ. पहिलं आम्ही रितसर पत्रव्यवहार करू, त्यांना पत्रव्यवहार आणि विनंती करू की हे जे काही लेडीज बार जर ठाण्यात सुरू असतील तर ते तात्काळ बंद व्हावे. तर नाही झालं तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने ते बंद करण्याचा प्रयत्न करेल किंवा पोलिसांच्या निदर्शनात आणून देईल.
या अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांनी बुलडोजर चढून सर्व बार तोडण्यात आले होते. बुलडोजर बाबा असे लावण्यात आले होते सरनाईक यांच्याकडनं. काय वाटतं येणाऱ्या काळात हे बुलडोजर
मला खरंच खरंच कळत नाही. ठाण्याचे मुख्यमंत्री होते आपल्या, बरोबर आहे ना? सो ठाण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला पाळलं जात नसेल हे खेदाची गोष्ट आहे. आता ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पण आहेत आणि उपमुख्यमंत्री एखादा बार तोडायला लावतात आणि त्याच्यानंतर तो बार पुन्हा तशाच एक बार ठाण्यात सुरू राहतात. हे खेदजनक आहे. अंजलीताईंनी आज जो काही विषय समोर आणलेला आहे ठाणेकरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्या गोष्टीला आम्ही पुढे घेऊन जाऊ. नक्कीच ठाण्यात असं आमच्या काही चालू असेल तर ती गोष्ट बंद होईल हे त्यांना खात्रीने सांगतो.
पोलीस जबाबदार आहे का पाहायला गेलं तर गृह खातं
आणि गेल्या वेळेस जी कारवाई सुरू झाली होती हॉटेल असतील त्याच्यावरती, आता ते हॉटेल देखील नाव बदलून सर्वच त्या ठिकाणी पुन्हा सुरू आहे.
मी तेच म्हटलं की माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री यांनी आदेश देऊन जर त्यांच्या आदेशाचं पालन होईल तर नक्की मग ठाण्यात आदेशाचं कोणाच्या पालन होणार आहे? सर्वोच्च पदावर असलेल्या माणसाच्या आदेशाचं पालन होणार, मग आम्ही कायदा हातात घेऊ आणि कायदा हातात घेऊन आम्ही पुढे जाऊ.
कधीपर्यंत पत्र हे या आयुक्तांना, पोलीस आयुक्त?
उद्याच्या उद्या पोलीस आयुक्तांना आमचा पत्रव्यवहार होईल आणि की त्यांच्या मार्फत हे सगळं बंद होईल. आणि जर नाही झालं तर आम्ही आहोतच महाराष्ट्र सैनिक.
पण हुक्का पण बऱ्याच ठिकाणी ठाण्यामध्ये चालू आहे. हुक्का बार पाठिंबा घालत आहे.
आणि कुठेतरी पोलीस देखील त्यांना पाठीशी घालण्याचा
मला ठाणेदारांच्या बाबतीमध्ये सहानुभूती आहे की ते आमदार आहेत, त्यांचंच सरकार आहे, ते अधिवेशन बोलण्याची संधी असते. सगळ्या गोष्टी असून जर या गोष्टी बंद होत नसेल तर नक्की राज्य कोणाचं आहे या ठाण्यावर? सरकारचं राज्य आहे, पोलिसांचं राज्य आहे की या अनधिकृत व्यवसाय करणाऱ्या लोकांचं राज्य? हे एकदा जाहीर करावं की बाबा आमदाराचं चालत नाही, पोलिसांचं चालत नाही, मग नक्की ठाण्यात चालतं कोणाचं? ठाणेकरांसमोर आलं पाहिजे. जर आमदार एवढा वेळा ओरडून जर ठाण्यातले हुक्का पार्लर बंद होणार नसेल, परत सांगतो की हे मग खूप धोकादायक आहे ठाण्याच्या भविष्यासाठी.
धर्मवीर चित्रपटामध्ये एकनाथ शिंदे यांची बोली केलेली आहे की बार फोडताना, लेडीज बार फोडताना, पण मात्र आता ठाण्याची जर परिस्थिती पाहिली तर मोठ्या प्रमाणात बार आहे. आणि आता उपमुख्यमंत्री कुठेतरी अशी आक्रमक भूमिका एकनाथ शिंदेनी पुन्हा घ्यावी का?
मला असं वाटतंय की ते एका जबाबदार ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांनी जाऊन कुठलं बार तोडावं असं आम्ही कधीही म्हणणार, पण त्यांनी जर डोळे मिटले आणि आम्हाला संधी दिली तर त्यांनी त्यावेळेला केलेलं काम आम्ही यावेळी.